वाटला की खरंच आजपर्यंत माझी विद्वत्ता काढणारं कोणतरी माका भेटलो आतापर्यंत, नाही तर माका खुळच समजत बाकीची. खरंच सांगते, माका खुळच समजत काय येतं तुका, पण आज तू माका असं दाखवलं की तुझी विद्वत्ता. तुमका राग नाही ना? पण दहा मात्रा सुरुवातीला दहा मात्रा शीर्षकर माऊली. हे जेव्हा भजन मी घेण्या अगोदर ना, हे भजन घेण्या अगोदर रवळनाथाला स्मरून सांगतो. माझी गुरुवारी अजित मुळंबू आहेत, शिरशेकर बुवांना फोन लावला, संतोष शिरशेकर बुवा. मला मी कन्फ्यूज झालो थोडा हे भजन घेते वेळी. म्हटलं असं का होतं समीर की कालात असं मला कळलं नाही काय ते पहिलं मुळात आधी. मान्य करतोय मी की माझी चूक मी मान्य करतोय, पण हे ना सांगणार ना. शिरशेकर बुवा बोलले बरोबर आहे, काय त्याच्यात चूक नाही, म्हणून मी बिंदास सुरुवात केली. आता मी चुकीचा आहे की शिरशेकर बुवा चुकीचे आहेत हे देवाला माहिती आणि ते शिरशेकर बुवांना माहिती, पण मी त्यांना चुकीचा ठरवणार नाही. कारण दहा मात्रा सुरुवातीला होतात, गोवर्धनला आठ मात्रा होतात आणि पुढे बारा मात्रा होतात. बरोबर शिरशेकर? हा, ती मान डोलून नको त्याच्याकडे वाचूकास म्हणून लक्षात घ्यावा. पण आज माका माझी विद्वत्ता कळली की मी एका भजनामध्ये आठ मात्रा, बारा मात्रा आणि दहा मात्रा गाऊ शकतो, ह्या माका आज कळलं. आई शपथ एवढं आनंदित झाले ना मी, खरंच आनंदित झाले की आज गौरव पांचाळमुळे माका आज कळलं की मी आठ मात्रा, दहा मात्रा आणि बारा मात्रा गाऊ शकते एका भजनात. आई शपथ त्या रवळनाथाच्या चरणाशी नतमस्तक आहे. खरंच खरंच त्या रवळनाथाची कृपा मानावी लागेल. काय सांगणार मग, माका ढकल चल काहीतरी मोठा पाणी बघणी. हो म्हणजे मेले एक मेलो की तुमका तेवढं बरं ना, दुसऱ्याच्या पोटावर बसू अजिबात नाही. अरे तसेच असू मी गांजे डुकरासारखी. भेटला काय वाडेकर, अरे मंगला चुकली तरी चाला, माझ्यानी उद्या यांनी फवारणी नाही केलं तरी चाला, त्यांची मी भरपाई दी. तुमका दोघांका काय प्रॉब्लेम नाही ना, राहा आमच्या तोंडाकडे बघितोय तसे. आणि ह्यानं माका चॅलेंज दिला ना, पण रवळनाथाक स्मरून सांगतोय, आज तू मुंबईत जाऊ नको, संध्याकाळी आपण काहीतरी बारी करूया. वर्षभर मी जगन की नाही सांगू शकत नाही, की तू जगशील की नाही मी सांगू शकत नाही, किंवा ह्यातलं कोण असतात की नाही सांगू शकत नाही, बरोबर? उद्याची गॅरंटी कोणी दिला नाही. संध्याकाळी आपण बारी करूया, तुझा खर्च मी देतो, तू काय इकडे तिकडे काय दोन अडीच हजार देशील तो काय विषय नाही, पण मी देतो. ऐक, तू आता बोलू नको, मी बघ उठलंय तर काय करीन तर. मी काय म्हणतो, तुका तू वर्षभराचं मला चॅलेंज दिलंस ना, मी वर्षभर नको, संध्याकाळी बघूया आपण काय तर. आज संध्याकाळी बसूया दोघांनी पण बसूया, म्हणजे हेका न बारीक बसूया. ह्याच दिल्ला चॅलेंज मी संध्याकाळी म्हणते तुझा पुरा करतो. हम्म जाऊ नको तू आज.
पाठवा संध्याकाळी.
गुरुवांचा काय संबंध? ते पाकिट दिलं की आमका म्हणजे जावा आहे ना घरी, भानगडी नको तुमचे. पण स्मरून सांगते रवळनाथात, माझा त्याच्यावर काय वाद नाही किंवा काय नाही. ह्या हे माया कसा काय नाही, पण तू हे चॅलेंज विलेंज देतस ना, लक्षात घे. ह्या पण सुद्धा देवगडचा एक हे खारा पाणी आहे, कसं समजू नको. तुझा चॅलेंज स्वीकारला, पण तू आजचा दिवस थांब, वर्षभर नको. वर्षभरात काय होईल तर कोणाला माहिती आहे, बरोबर की नाही? तुझा चॅलेंज स्वीकारला मी, चल चॅलेंज घेतला मी, पुढचं नाही मग आजच थांब. तुझं काय वर्षभराचं काय मी तुझं काय देणेगिरी नाही. वर्षभर तू चॅलेंज देणार मी तुझं ह्या करणार, मी वर्षभर थांबणार म्हणजे तू काय, तुझा म्हणणं काय, वर्षभर तू घरी थांब, वर्षान उगा एकदा कधीतरी आणि मग मग म्हणून दाखव. वाडेकर स्वतः
मी स्वतः कधी म्हटलेलं विचार बुवांना, कधी म्हटलेलं, कधी म्हटलेलं? रुपावलीच्या शेवटापासून म्हणतो. रुपावलीत नाही, कोकणात आहे ना.
सफेद दोन पेटी आणि काळी दोनचा स्केल शंभर टक्के बरोबर आहे तुमचं.
रुपावली संपली की आहे का पुढे?
काळी दोनला तुम्ही गाता, प्रत्येकाला आवाजाची ईश्वर देणगी दिली आहे त्या परमेश्वराने. मी मी म्हणणारे लयाला गेले. देवर्षी नारद मुनींना सुद्धा गर्व झाला. त्यांचं गर्वहरण कुणी केलं? जांबिवंतीनंच केलं ना. आता ह्या पण चुकीचा म्हणून सांगितलं. पण सफेद दोन आणि काळी दोन फरक एवढा असा काय नाही. तुझी स्केल मोठी आहे म्हणून जो आवाज मोठा आहे की नाही, याच्यापेक्षाही माझ्या आज देवगड रत्न विजय परब बुवा पण केवढ्या मोठ्याने गातात, कुठल्या उच्च स्वरामध्ये गातात, लक्षात घे. तू तर काय चीज. आज संदीप लोके बुवा किती पहाडी आवाजात गातात, त्या लोकांबरोबर त्या अशा थोर बुवांबरोबर बाऱ्या केल्या त्यांनी. पंधरा वर्षापूर्वी रत्नागिरीमध्ये बुवा तुम्ही हे भजन ऐकलात. पंधरा वर्षापूर्वी अजित मुळम बुवा आणि संतोष शिरशेकर बुवांची बारी झाली, बरोबर ना? पंधरा वर्ष. मग एवढं जर तू विद्वान होतास तर मग तेव्हाच रोखू होतास ना की ह्या बुवा चुकता तुमचा, हा चुकता तुमचा. मग लक्षात घे बुवा, जसं जसं हळूहळू शिकणार ना तसा तसा प्रत्येकात डेव्हलपमेंट होत असतात, डेव्हलप होत असतात. त्यामुळे मीच मोठो, पहिलं मीपणा काढून टाक अंगातलो. पहिलं हो मी आहे ना, आज सत्यानाश करणार तोच मी.
गगनगिरी महाराजांचा भक्त होता, अमेरिकन भक्त होता आणि रोज गडावरती यायचं, गगनगिरी महाराजांच्या दर्शनासाठी यायचं आणि एवढंच विचारायचं, आज अमेरिका म्हणजे प्रगत राष्ट्र, बरोबर की नाही? आज ते काय कमी नव्हतं, धन दौलत सगळ्या गोष्टींनी अगदी राष्ट्र प्रगत राष्ट्र म्हणजे अमेरिका. तो तिथला भक्त गगनगिरी महाराजांच्या सेवेसाठी यायचा, त्यांच्याकडे भक्तीसाठी यायचा आणि एवढंच प्रश्न विचारायचा, महाराज स्वामी मी श्रीमंत केव्हा होणार, स्वामी मी श्रीमंत होणार केव्हा? त्या महाराजांचं उत्तर एकच असायचं, गगनगिरी महाराजांचं उत्तर एकच असायचं की बाळ मी मेल्यावरती. स्वामी काय म्हणायचे, मी मेल्यावरती तू श्रीमंत होणार. तो परतीच्या प्रवासाला जायचास. महाराज असं का म्हणाले? विमानाचा प्रवास, त्या प्रवासामध्ये तो विचार करायचा, मी विचारतोय त्या गुणा महाराज असं सांगतात की मी मेल्यावर का? त्याचं उत्तर त्याला मिळत नव्हतं. असं एक दोन वेळा झालं, एकच प्रश्न असायचा, महाराज तुम्हाला मी हे करून देतो, ते बांधून देतो, ते करून देतो, पण मी श्रीमंत केव्हा होणार? मी सांगितलं ना, मी मेल्यावरच तू श्रीमंत होणार. आणि जेव्हा असं तीन चार वेळा झालं, जेव्हा परतीच्या प्रवासाला लागला तेव्हा त्याला जाताना मध्येच क्लिक झालं की महाराज म्हणतात ते बरोबर, जोपर्यंत आपल्यातला मी मरत नाही, मी हा शब्द आपल्यातला जात नाही, तोपर्यंत तुम्हाला श्रीमंती निर्माण होणार नाही. लक्षात घ्या. म्हणून मीपणा हा कधी नाही. रावणाचं काय झालं, मीपणात नडला. चौदा चौकडीचा राजा, काय कमी होतं त्याला? त्याच्यासारखी भक्ती पण कोणी केली नसेल. शंकराचा भक्त तो. आ, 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 आणि तुम्ही बुवा बोललात सुरुवातीला की शिवाजी महाराजांची पुण्यतिथी बोललात, पण आज सांगायचं म्हणजे खरं आज शिवाजी महाराजांची जयंती आहे. लक्षात घ्या, तुम्ही पुण्यतिथी बोललात, साक्षीदार आहेत, पण आज जयंती आहे. मग मी त्याच्यावर झिजवलं नाही, ते वाक्य सोडून दिलं बुवा. का? माणसाची चुकी होत असते. मी काय बोललो का त्याच्यावरती बोललो, तो विषय घेतला नाही घेतला, मलाही समजतं, माझा जोडीवाला बुवा आहे. मनुष्य प्राणी आहोत आपण. या भूतलावरती ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. सृष्टीची निर्मिती करता करता प्राणी पक्षी पशु पक्षी सगळे निर्माण केले या भूतलावरती, सगळे निर्माण केले. पण जेव्हा ती सृष्टीची निर्मिती करताना हे सर्व निर्माण करते वेळी त्या ब्रह्मदेवाच्या मनामध्ये विचारला, मी ही सृष्टीची निर्मिती केली खरं, पशु पक्षी प्राणी मात्र हे निर्माण केलेत खरं, पण माझा उद्धार करणारा कोण आहे? माझा उद्धार करणारा, माझं नाव घेणारा, माझा जप करणारा, नामाचा जप करणारा कोण आहे? तेव्हा परमेश्वराने त्या ब्रह्मदेवाने मनुष्य प्राणी निर्माण केला. लक्षात घ्या. आणि एकमेव एवढ्या प्राण्यांमध्ये देवाची भक्ती करणारा म्हणजे मनुष्य प्राणी आहे. लक्षात घ्या, हा मनुष्य देह आहे. मनुष्य हा चुकणार आहे. परिपक्व कोण नाही या समाजामध्ये किंवा या जगामध्ये कोण नाही, सर्वश्रेष्ठ कोण नाही, प्रत्येक जण चुकणार आहे आणि चुकत असतो आणि ते चुकी करता करताच हळूहळू शिकत असतो. लक्षात घ्या. मग मी तो विषय मगाशी त्याच्यावरच बारी केली असती पुरी, त्या शब्दावरच, पण नाही, आपल्याला ते नको.
आ आ करू हरीचे कीर्तन, करू हरीचे कीर्तन, गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते, गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते.
करू हरीचे कीर्तन, करू हरीचे कीर्तन, गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ ते गाऊ निर्मळ ते गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ ते गाऊ निर्मळ.
सदा धरू संत संग, सदा धरू संत संग,
करू संत संग, सदा करू संत संग,
सदा धरू संत संग, सदा धरू संत संग.
सदा करू संत संग, सदा करू संत संग.
मुखी म्हणू पांडुरंग, मुखी म्हणू पांडुरंग,
म्हणू पांडुरंग, म्हणू पांडुरंग, करू हरीचे कीर्तन, करू हरीचे कीर्तन,
गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ.
गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते, गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते.
जनवारी कृपा करू जनवारी कृपा,
जनवारी कृपा, जनवारी कृपा,
करू जनवारी कृपा, करू जनवारी कृपा.
जनवारी कृपा, जनवारी कृपा.
राम नाम म्हणू लोका, राम नाम म्हणू लोका,
राम नाम म्हणू लोका, राम नाम म्हणू लोका,
राम नाम म्हणू लोका, राम नाम म्हणू लोका.
राम नाम म्हणू लोका, राम नाम म्हणू लोका. करू हरीचे कीर्तन, करू हरीचे कीर्तन.
गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते.
गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ.
जनी म्हणे कीर्ती करू, जनी म्हणे कीर्ती करू.
म्हणे कीर्ती करू.
आ आ नाम बळकट धरू, नाम बळकट धरू,
पावलं
नाम बळकट धरू, नाम बळकट धरू.
बळकट
गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ, गाऊ निर्मळ ते गुण, गाऊ निर्मळ ते. ढोलकी.